हे काय तुझं चाललंय? हं? बस दे, चल दे.
तर मी बोललेली ना स्विमिंग पूल मध्ये येणार आहे.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. मी Yogita Naik, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही आज अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीया तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आज आम्ही चाललो आहोत, कुठे चाललो आपण?
महाबळेश्वर.
ऑल टाइम फेव्हरेट आमचं महाबळेश्वर. आम्हाला सगळ्यांना महाबळेश्वरला जायला खूप आवडतं. असं कधी फिरायचं ठरलं तर आमचं सगळ्यांचं असं का महाबळेश्वरला जायचं आणि मला पण खूप जास्त आवडतं महाबळेश्वर. काय मितांश मितांश काय बोलतं काय माहित मागून. तर आता आम्ही सगळे निघालो सकाळी 7, 7:30लाच निघालो आम्ही घरातून. मध्ये एक नाश्ता पण केला आम्ही फूड कोर्टला आणि आता आम्ही पुढे निघालोय. तर चला मस्त आता आम्ही कुठे जेवायला थांबणार आहोत आपण हो? पुण्यामध्ये आम्ही लंचसाठी थांबणार आहोत. हे मी आणि पोरं आहेत मागे आणि दोन गाड्या पुढे गेलेत. दोन गाड्या, टोटल तीन गाड्या आहेत आमच्या. काय मस्त 2 दिवस चाललो आणि मस्त धमाल करणार आहोत. तुम्ही बघालच या ब्लॉगमध्ये, कंटिन्यू राहा. तर आत्ता आम्ही महाबळेश्वरला पोचलो. एक वाजता आम्ही महाबळेश्वरला पोचलो. बोललेलो का पुण्याला थांबू, पण पुण्यात आम्ही 11:30 वाजताच पोचलेलो. 11, 11:30च झालेले आणि आम्ही नाश्ता पण केला. एवढ्या लवकर जेवण नाही होणार म्हणून आम्ही डायरेक्ट महाबळेश्वरलाच आलो आणि ते पहिला जेवायला आलो. बॅग ठेवल्या रूमवर आणि पहिला जेवायला आलो आणि मग जेवून डायरेक्ट रूमवर जाणार. तुम्हाला दाखवतो आम्ही कसा विला घेतलाय ते. विला खूप छान आहे. आम्ही जास्त बघितलं नाही, पटकन बॅग्स ठेवल्या आणि आलो, कारण जेवण वगैरे नंतर जाऊया. बाहेर ऊन पण आहे, पण असं थंडावा आहे, पण बाहेर ऊन पण तेवढाच आहे. पहिला आम्ही जेवतो आणि मग नंतर रूमवर जातो. नंदनवनमध्ये आम्ही आता आलो जेवायला. ते सगळे बसले. चारा हा थांब जरा, थांब थांब गरम आहे. चारा हा नाही, भाजी बाकी आहे अजून. ज्वारीची भाकरी, दाल तडका, पिठला, अजून भाजी सांगितले. तर जेवून झालं आणि आता आमच्या विलाला आलो, SRK villa. हा पूर्ण आम्ही घेतलाय विला, आमचीच फॅमिली आहे फक्त पूर्ण विलामध्ये. म्हणून ते हे घे, आईस्क्रीम फ्रीजमध्ये ठेव, म्हणजे देऊन टाक आधी. हा व्ह्यू, वाव, क्लायमेट छान झाला आता. मगाशी ऊन होता. इथे मस्त पूल आहे. ए, ए, कपडे काढ बाबू. पूल आहे मस्त पाडला.
आणि हा बघा इथे पिल्लू बसलाय आमचं पिल्लू हे. आम्ही सगळे मस्त आईस्क्रीम घेऊन आलो, आता आईस्क्रीम एन्जॉय करतोय.
अरे
हा बघ कसा खातोय बघा. हा
ही वाली पाहिजे.
हा बघा, हा बघा कसा खातोय बघ.
पाहिजे मला.
हा बघ कसं खातोय हा पोरगा.
मम्मी, मला नायलॉनचा टी शर्ट द्या ना. मिलन दे ना मला.
हे बघा उघडे बाबा, उघडे बाबा, तीन उघडे बाबा.
नायलॉनचा टी शर्ट. नायलॉनचा टी शर्ट पाहिजे मला.
हे हा पोरगा कसा आईस्क्रीम खातोय बघ. हे काय तुझं चाललंय? हं? बस दे, चल दे.
तर मी बोललेलो ना स्विमिंग पूल मध्ये येणार आहे.
हा आहे बाबा बा. इथे आहे किचन, हा डायनिंग एरिया आहे. इथे आहे मस्त हॉल, एक त्या बाजूला पण किचन आहे. हॉल, इथे पण एक किचन आहे, फ्रीज. हा रूम आहे. इथे वॉलड्रॉप आणि इथे आहे वॉशरूम. जिना दोन्ही बाजूने वर जायला, इथे पण आहे आणि इथे पण आहे जिना. हा वरती असा आहे बसायला सोफा, हॉलच आहे आपण. ते TV पण आहे इथे. इथे दोन रूममध्ये ताईस आहेत. इथे मुलांना खेळायला कॅरम आहे. हा एक रूम, त्या बाजूला पण ताई आहे दुसऱ्या रूममध्ये. इथे अजून एक वॉशरूम आहे.
इथे वर झालं टेरेस आहे, लॉक आहे आता इथे. आणि हा रूम उन्नताईंना सहावा रूम. टोटल सहा रूम आहेत. उन्नताई सध्या आता एकटीच सिंगल आहे म्हणून नंतर नवरा आल्यावर नवरा असं उन्नताईचा. हा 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 खूप छान विला आहे, मस्तच आहे. हॉल खूप मोठा आहे, वरती पण आहे. आता मस्त आम्ही स्विमिंगला जातो. तर आता आम्ही मस्त सगळे स्विमिंगला चाललोय. काय हो, स्विमिंगला चाललोय आता. मस्त स्विमिंग करून आम्ही नंतर थोडा आम्ही आराम करतो. तर दुपारी आम्ही मस्त स्विमिंग वगैरे केली आणि थोडा आराम केला. म्हणजे मी आणि ताईंनीच आराम केला. सगळेजण मस्त, सगळ्यांचा नाश्ता वगैरे झालाय, पकोडे सांगितलेले, चहा वगैरे झाले त्यांचे, मॅगी वगैरे खाऊन. आणि आता मी मार्केटमध्ये आणि मंदिरात चाललोय. तर आता मी थोडंसं ताईंना सांगितलं मला ब्रेड बटर दे, ते मी खाते आणि मग आम्ही निघतो. ताई वगैरे सगळे तयार झाले, आता आम्ही निघतो मार्केटमध्ये आणि मंदिरात जायला. हे बघा, ओनू मला ब्रेड बटर बनवलं आहे ते मस्त. आणि त्यात काय मॅगी ताटले मॅगी, त्याच्यात आहे चहा.
सुका कचरा याच्यात, ओला कचरा त्याच्यात.
चिन्मय, चिन्मय, आपण कपडे घ्या चिन्मय.
तो आप फैंटेसी पे ध्यान दे सकते हैं, क्योंकि वहां पे बहुत मौके आते हैं जीतने के। माई 11 सर्कल फैंटेसी सर्कल के आपको टॉप 4 पिक्स दिखाते हैं।
आया.
नूर अहमद पिछले
अपने जोरदार सर जडेजा भी स्पिन के खिलाफ स्ट्रगल कर रहे हैं।
इथे कॉर्न पकोडे.
इस सीजन मिडिल ओवर्स में 50 गेंदें खेलने वाले बल्लेबाजों की लिस्ट में जडेजा का स्ट्राइक रेट सबसे कम है।
हॉल बघा किती भारी वाटतंय.
स्पिन के खिलाफ सीएसके के बल्लेबाजों के लिए आज भी चैलेंज आसान नहीं होने वाला, क्योंकि सामने इंडियन पॉसिबल लीग के सबसे बड़े फिरकीबाज।
इथे मॅच बघतात सगळे. आता मी चाललं सगळे बघत बसलेले मॅच. बाहेरचा व्ह्यू. इथे सगळ्यांचे फोटो सेशन चालू आहेत. उन्नताई के साथ. चला आता स्विमिंग मध्ये चला.
एक गाडी सोडण्यात येत आहे, चला.
तर आता आम्ही आलोय मार्केटमध्ये. ताईचं मंदिरात गेलाय आणि आम्ही मार्केटमध्ये आलोय, कारण आम्हाला उशीर होईल तिकडे जायला, म्हणून आम्ही मार्केटमध्ये चला. अर्ध्यांना नाही जायचं मंदिरात. आम्ही मार्केटमध्ये ताईचं मंदिरात गेलेत, कारण आम्हाला लवकर हॉटेलवर पण जायचं. आम्ही तिकडेच त्याला सांगितलं जेवण बार्बेक्यू वगैरे बनवायला. तर आम्ही हॉटेल थोडं आता मार्केट जास्त नाहीच फिरणार, थोडंच फिरणार आणि उद्या निवांत मार्केट फिरायला येणार आहोत. मार्केट पूर्ण असं मोकळं मोकळं पहिल्यांदा बघतोय. खाली खाली आहे मार्केट. चला.
मध्ये घ्या. हॅलो.
हॅलो हॅलो, जाम मस्ती केले. चला माकडांना कसे झालेत बघ स्विमिंग पूल मध्ये तोंड यांची दोघांची.
थंड मस्त हवा सुटलाय, थंड थंड.
मम्मी, मला पण.
माहेरला शूज. हा तुला पण शूज घ्यायचे.
मला पण चप्पल पाहिजे.
हा हा, काय घ्यायचं नक्की, शूज का चप्पल?
चप्पल, चप्पल माझी खराब झाली.
हे बघा, यांचं सगळीकडे खेळले. याला क्रिकेट कार्ड पाहिजे, आपल्याकडे भेटत नाही का?
नाही भेटत, पप्पा नसलं.
सगळीकडे शोधले, नाही भेटत.
मला ही गन पाहिजे, गन मला दे.
बघू कसे असतात.
मला गन.
किती ताई?
मामा, मला गन.
तर आता आम्ही निघतो मार्केटमधून. थोडीशी शॉपिंग केली आम्ही, जास्त नाही केली, थोडीशीच केली.
खाली इसमें तड़का जाएगा.
आता इथे आमचं कुकिंग चालू आहे. तांदूळ घेतलाय करायला का.
बस, थांबा थांबा थांबा.
आणि आज स्पेशल नितीन भाईने मटण बनवायला घेतलंय.
टाका थोडा अजून. थोडा टाका ना, थोडासा थोडासा, बस घ्या.
आज मटण भारी लागणार आहे. आणि ते आहे मटण. ह्यांचं किचन आहे, पण आम्ही बोलले का आम्हाला मटण फक्त आम्हाला बनवायचं आहे, दुसऱ्यांनी सगळं बनवलंय.
वाटली वाटली,
दाल तडका, चिकन, पापड वगैरे.
हे काय तांबडा मसाला आहे का?
हा आमचा कोळी अगदी
तांबडा मसाला आहे का?
कोळी आगरी मसाला आहे तो.
मसाला.
थोडी गॅस स्लो ठेवा.
हे शेफ आहेत इकडचे.
हा?
जरा कमीच टाका, दोन दोन चमचे टाका.
काय ते?
बोटिंगला
नाही, चालू आहे बघा ना.
ते आता जेवढे आहे तेवढे ते बंद केलं.
ते काय जातात ना, पब्लिक चालले जातात.
बघा,
भारी भारी.
हात मोठ्या.
हार मोठे
हे लाइटिंग.
मस्त भारीच आहे ना.
अरे हो, पटकन.
ते आम्ही घेतलंय सगळं गरम करायला, कारण डाळ मगाशीच बनवलेली. डाळ सांगितले, सुका मटन, चिकन, भाकरी घरनं आणल्या तर जरा कडक झाले. चल झालं ना ऐश्वर्या, चल. इथे पोरं बसले जेवायला आणि आम्ही सगळे बाहेर बसलो जेवायला.
एक पोळ्याचं जेवण झालं.
झालंय का? पोट भरून जेवला ना तू?
हा, मी पोट
चला.
अजून कोणाला पाहिजे डाल तिथे?
भरून जेवलो बाबा.
तिथे कोणाला पाहिजे डाल?
ए पापड घ्या.
कॉफी खतम.
त्या बाई त्याला इथे.
स्टार्ट.
चला घ्या.
तुला.
स्टार्ट.
तुला बा तुला. चला, हॅपी बर्थडे.
हॅपी
अॅनिव्हर्सरीचं गाणी लाव.
अॅनिव्हर्सरीचं लावा.
कोणी लावले गाणी?
यांनी लावले.
चला, रिसेप्शनला आलाय तू.
रिसेप्शनला होता आपण. हम्म.
ए, मी नाही लावले गाणे. माझ्या.